Hello friends, welcome back to my YouTube channel Wild Whispering Tales with Viju. आज एका विलक्षण अशा झाडाचा एक व्हिडिओ बनवत आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ कालच यायला हवा होता दत्त जयंतीच्या मुहूर्तावरती, बट काही कारणास्तव तो लेट झाला. तर एक असं खूप विलक्षण असं झाड आहे, म्हणजे त्याला गूढ म्हणता येईल आणि अतिशय पवित्र आणि असं खूप त्याला धार्मिकरित्या आपल्या हिंदू याच्यामध्ये खूप महत्त्व आहे. असं झाड मी तुम्हाला आज दाखवतो आहे आणि त्याची माहिती देतो आहे. बघा, चला. तर ते झाड आहे मित्रांनो हे बघा, औदुंबर किंवा उंबर हे ते झाड आहे आणि किती मोठा वृक्ष आहे बघा हा. याच्यापेक्षा पण अतिशय महाग म्हणजे अतिशय विशाल आणि असा मोठा वृक्ष होत असतो हा. आणि हा फिग फायकस म्हणजे फिग फॅमिलीमध्ये येतो हा, फायकस फिग फॅमिली, याच्यामध्ये वड, पिंपळ आणि इतर वृक्ष येतात. जसं त्यांना अशी लाल फळे वगैरे येत असतात. हे बघा, ही उंबराची फळे, ही फळं आहेत त्याची. उंबराचं एक झाडाचं एक वैशिष्ट्य असं सांगायचं झालं की याला जी फळं आहेत याची टिपिकल अशी फांद्यांना नाही आहेत. जसं ही फांदी आहे आणि याला इथं लागूनच अशी फळं आली असं नाही. जे मेन ब्रांच असतं झाडाचं, हे जसं आता ही मेन ट्रंक आहे, या ट्रंकपासून ही एक दुसरी मोठी फांदी निघाली. या फांदीला बघा किती सारी फळं लागली आहेत. मेन खोडाला ही फळं येतात. हे एक याच्या फळांचं वैशिष्ट्य आहे. आता दुसरी गोष्ट, तुम्ही आता दत्तगुरूंचा फोटो, व्हिडिओ, व्हॉटेवर जे काही तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत, तर दत्तगुरूंच्या मागे तुम्हाला एक झाड दिसतं. तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर, आणि ते झाड उंबराचं असतं. त्यांच्या फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये तुम्ही नोटीस करा, त्यांच्या मागे उंबराचं झाड असतं. आता दत्तगुरूंनी उंबराचं झाडच का निवडलं असेल, त्याच्यामागे काही असेल ना कारण. तर त्याच्यामागे कारण असं, आता बघा, दत्तगुरूंनी स्वतः त्यांचे खूप सारे गुरु निवडले होते. त्यांच्या गुरुस्थानी अगदी मुंग्यांपासून तर मुंगी, जे मुंगडे माकोडे म्हणता येतील, विविध कीटक, पक्षी आणि असे विविध प्रकारचे गाई, त्यानंतर कुत्रे वगैरे, श्वान, हे सगळे प्राणी त्यांनी त्यांच्या गुरुस्थानी निवडले होते. तर आणि तुम्ही एक निरीक्षण करा, जेव्हाही तुम्ही उंबराच्या औदुंबराच्या झाडाजवळ जाल, तुम्हाला असंख्य कीटक दिसतील, मुंग्या दिसतील, मुंगळे दिसतील, विविध पक्षी दिसतील. या झाडांची फळं खायला तब्बल म्हणजे किती प्रकारचे पक्षी येत असतील आपण त्याचा विचार पण नाही करू शकत. इतक्या प्रकारचे याच्यावरती पक्षी येतात, त्यांची याच्यावरती घरटी असतात, त्यांचा विविध शेकडो पक्ष्यांचा याच्यावरती संसार असतो. याची फळे ते खूप आवडीने खातात. खारुताई वगैरे याची फळे खूप आवडीने खाते. हे बघा, हे त्याचं फळ आहे. तर ही सगळ्या म्हणजे दत्तगुरूंनी जे जे गुरु निवडले होते, अगदी मुंग्यांपासून पक्ष्यांपर्यंत, त्या सगळ्यांचा या झाडावरती रेलचेल असतो, खूप वावर असतो. आणि म्हणूनच तुम्हाला दत्तगुरूंच्या पाठीमागे प्रत्येक फोटोत व्हिडिओत उमराचं झाड दिसतं. हे त्याच्यामागे एक दडलेलं रहस्य आहे. दुसरं, ही एक अतिशय कमालीचं लाईफ सायकल असलेलं हे औदुंबराचं फळ आहे. बघा, हे जे फळ आहे हे याची लाईफ सायकल अतिशय कमालीची आहे. म्हणजे इतर झाडांमध्ये क्वचितच पाहायला मिळेल. जसे आता पॉलिनेशन किंवा परागीभवनासाठी एकमेकांचे जे सखे सोबती असतात त्यांच्या मदतीने एकमेकांचं परागीभवन किंवा पॉलिनेशन होत असतं, तसा या उमराच्या झाडाचा, या फळाचा एक अतिशय जवळचा सखा ज्याला म्हणता येईल, सोबती म्हणता येईल, त्याला फिग वॅस्प असे म्हणतात. Fig wasp, wasp in the sense एक कीटक असतो, ज्याला आपल्याकडे आपण जी गांधील माशी असते ना, गांधील माशी हा वासचा प्रकार. तर वॅस्प जो असतो तो एक फिग वॅस्प नावाचा एक प्रकार आहे. हा तुम्हाला सांगतो मी. आता हे जे फळ आहे एक तोडावं लागेल मला माहिती द्यासाठी. ठीक आहे, आपण न तोडताही इथून माहिती घेऊ शकतो. बघा, आता हे जे फळ आहे याच्यामध्ये इथून हे जे बॅक साईड आहे फळाची, इथून हे बारीक इथं छिद्र दिसेल तुम्हाला, प्रॉपर झूम होत नाही आहे. इथून ती फिग वॅस्प काय करतं, ती आतमध्ये एंट्री करते. तुम्ही बरेच वेळा पाहिलं असेल यार, उंबर आपण खाली पडलं, पिकलेलं उंबर आपण खाली, हे लाल, हे बघा, हा लाल हे तुटलं. येस, हे बघा, आता हे लाल उंबराचं फळ आहे, दिसलं? हे तोडल्यानंतर, हे तुटल्या, हे जेव्हा आपण फोडतो तेव्हा याच्यामध्ये आतमध्ये तुम्हाला असंख्य कीटक दिसत असतील. छोटे मोठे कीटक, असे बारीक मुंग्यांसारखे कीटक असतात. तर काय असते ॲक्च्युली, ती जी वॅस्प असते ती वॅस्प या बॅक साईडच्या या छिद्रामधून एंट्री करते फळामध्ये. हे जे छिद्र आहे या छिद्रातून ती वॅस्प एंट्री करते आणि तिथं एंटर केल्यानंतर आतमध्ये जाऊन ती अंडी घालते पूर्ण तुमच्या त्या फळामध्ये, पूर्ण फळामध्ये अंडी घालून नंतर तिचं तिथंच फळामध्येच विघटन होते. बघा, निसर्गाने किती कमालीची प्रक्रिया केलेली आहे. ती अंडे देणारी जी वॅस्प आहे फिमेल, ती तिथंच मरण पावते. तिचं तिथंच केमिकली तिचं विघटन होऊन जातं आणि ती तिथून म्हणजे सरळ सरळ ती तिथून गायब होते. तिच्या मरणानंतर तिच्या शरीरातले जे काही प्रोटीन्स वगैरे असतात ते त्या अंड्यांद्वारेच यूज केले जातात. नंतर त्याच्यामध्ये तिचे पिल्लं वगैरे तयार होतात आणि जेव्हा तुम्ही मग औदुंबराचं किंवा उंबराचं जे फळ असते, लाल मोठं झालेलं फळ, हा आता हिरवा आहे, हा मोठा होऊन जेव्हा लाल होतो, ते लाल फळ जेव्हा तुम्ही फोडता तेव्हा तुम्हाला फोडल्याबरोबर त्याच्यामधून बारीक मुंग्यांसारखे कीटक निघालेले दिसतील बघा. आणि हे कीटक असे असंख्य कीटक असतात एकाच फळामध्ये आणि ते पक्ष्यांचे म्हणजे पक्ष्यांना ते कीटकही खूप आवडतात आणि हे फळंही खूप आवडतं, म्हणून याच्यावरती पक्ष्यांचा खूप चांगला वावर असतो. आणि संपूर्ण आपलं देशी वृक्ष आहे, अतिशय मोठं होणारं, विशाल होणारं असं हे झाड आहे. आणि आपण ही अशी झाडे लावायला हवं, अशी झाडे लावायला हवीत, अशी झाडे जपायला हवीत. लावलेलं तुम्हाला एखाद्या वेळेस झाड लावायला <clears throat> होत नसेल, जमत नसेल, पण जे लावलेलं झाड आहे त्याला मात्र जपा. कारण की संपूर्ण आपलं निसर्गचक्र जे आहे हे अशा मोठ्या महाकाय वृक्षांवरतीच टिकून आहे. आता हे बघा, इथाला ढोली पडलेली आहे, दिसली, फांदी तुटूनच झाली असेल, बट आता ही ढोली पण पुढे चालून बऱ्याचशा पक्ष्यांना इथं आधार देईल. जसे जे मोठ्या ढोलींमध्ये राहणारे पक्षी असतात, फॉर एक्झाम्पल घुबड. घुबड हे याला घरटणी करतायत. घुबड हे ढोलीमध्ये राहणारा पक्षी आहे आणि घुबड हा निसर्गाचा अतिशय महत्त्वाचा पक्षी आहे. म्हणजे तो उंदरांची संख्या नियंत्रित ठेवतो आणि असं खूप सारं म्हणजे निसर्गचक्र त्याच्यावरती डिपेंड आहे. तर अशा प्रकारे ही झाडे आपल्या निसर्गाचा समतोल राखतात. अशी झाडे जपणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि दत्तगुरूंना जर तुम्हाला आपल्याला जर खरी उपासना त्यांची करायची असेल, जर खरी त्यांच्या भक्तीला जोड द्यायची, हे बघा इथं कोणीतरी दिवा पण लावला आहे. हे अशी जर इतकी धार्मिक आपली जर त्याच्याशी बांधिलकी आहे तर आपण ही झाडे लावायला हवी, तरच दत्तगुरूंना खरी आपल्याला त्यांना काय म्हणता येईल, त्यांची भक्ती करता येईल. तुम्हाला जर त्यांची भक्ती करायची आहे, त्यांच्याविषयी जर तुम्हाला इतकं ओढ आहे तर तुम्ही ही झाडे लावा, ही झाडे जगवा. त्याच्यामध्ये निसर्गाचा समतोल राखला जाईल आणि तुमची उपासना देवाची पण पूर्ण होईल. प्लांट होप, प्लांट ट्रीज, म्हणजे या व्हिडिओतून मला हीच एक तुम्हाला माहिती द्यायची होती दत्त जयंतीच्या निमित्ताने. बघा किती छान कॅनोपी बनली आहे. उन्हाळ्यात किती छान वाटत असेल याच्याखाली, अगदी शीतल गार अशी छाया असते याची. आणि फळं बघा किती लदबदून फळं लागलेली आहेत.
आहे ना, जी कॅनोपी म्हणतात ती प्रॉपर कॅनोपी या झाडाची. तरी हा वृक्ष खूप छोटा आहे, म्हणजे मला कवेत पकडता येईल इतकाच छोटा आहे. अदरवाईज या झाडाचा बुंधा इतका मोठा होतो, हे झाड इतकं विशाल होतं की दोन दोन तीन तीन लोकांना हात असं हातात पकडून पण याचा पूर्ण असा बुंधा कवेत नाही घेता येणार, कवेत मावणार नाही, इतकं मोठं हे झाड होतं. तर झाडे लावा, पुनश्च तेच सांगतो, झाडे लावा, झाडे जगवा, जी जगलेली झाडे आहेत त्यांना जपा आणि असंच आपल्या निसर्गाचा समतोल राखा. माझ्या Wild Whispering Tales with Viju या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमचे झाडासंबंधित, प्राण्यासंबंधित काही प्रश्न असतील, काही सजेशन्स असतील किंवा काही माहिती असेल तर ती मला सांगा. आणि पुन्हा तुम्हाला एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार, एक नवीन झाडाची माहिती देणार. तोपर्यंत plant hope, plant trees, all for nature.